नमस्कार, Bhatkanti 89 मध्ये मी दीपक वाकचौरे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी आज आपण नाशिकमध्ये आहोत आणि नाशिकमध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस चालू आहे. नाशिकच नाही परंतु सगळीकडेच, नाशिक, पुणे, मुंबई, महाराष्ट्रभर जोरदार पाऊस चालू आहे. सो नाशिकमधली सध्याची परिस्थिती मी तुम्हाला दाखवतो. आता नुकताच थोडासा पाऊस उघडला आहे, रिमझिम तर चालूच आहे, परंतु तुम्हाला मी गोदावरीजवळ आलेलो आहे. सो तिथली मी गोदावरीची परिस्थिती दाखवतो आणि आपण ह्या व्लॉगमध्ये तो पार्ट कव्हर करूया. चलो, हे आता मी आलो आहे गंगापूर रोडने सरळ इकडे गंमत जम्मत हॉटेलकडे. म्हणजे आपण आनंदवलीकडे, आनंदवलीपासून पुढे इकडे गंगापूर गावाकडे ज्यावेळेस येत असतो तो आपल्याला JIT college आणि त्याच्यानंतर लागतं आहे गंमत जम्मत हॉटेल आणि तिथून पहिला राईट मारल्यानंतर इकडे. तो इथे गोदावरी इथून वाहते, इथे बघू शकता हा बोर्ड लावलेला आहे इथे आणि हा तो ब्रिज. आपण जाऊयात त्या साईडला. तत्पूर्वी इकडचा कव्हर करतो मी पार्ट. हे बघा, इथून खाली जाण्यासाठी ही सोय. बापरे बापरे, तुम्हाला सांगू का, गणपतीमध्ये विसर्जनाला आम्ही इकडे येत असतो या नदीकडे आणि खास करून ह्या पात्रात, कारण की इथे कमी प्रमाणात पाणी असतं त्यावेळेस आणि अक्षरशः आम्ही सेंटरपर्यंत जात असतो आणि तिथे विसर्जन करतो बाप्पांचं. आणि आता तर तुम्ही बघू शकता पाण्याची पातळी बघा, फ्लो बघा, मेन म्हणजे किती जोरात आहे. आणि हा वरती ब्रिज लेवल तुम्ही बघू शकता. याच्यावरून अंदाज घेऊ शकतो आपण की रामकुंडावरती म्हणजे पंचवटीमध्ये किती पाणी असू शकतं. तर नक्कीच जो आपला दुतोंड्या मारुती तो बुडालेला असेल आणि त्याच्यावरून अंदाज येतो की नाशिकमध्ये महापूर आलाय की नाही. सो आता आपण त्या पात्राजवळ पोहोचलेलो आहे आणि तिथे शेड वगैरे व्यवस्थित उभारण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला या पात्राची मी थोडीशी माहिती दाखवतो फक्त. आता मी पुढे जात नाही, त्याच्या आतलाच तुम्हाला थोडासा भाग कव्हर करतो. हे बघा, हा मेनवरचा हायवे, आपला मित्र तिकडनं येतोय गणेश भाऊ, आणि पर्यटक देखील गाड्या उभ्या करून हा पूर बघण्यासाठी इथे थांबलेले आहेत. जास्त रिस्की झोन नाही आहे, त्याच्यामुळे आपण देखील थांबलेलो आहे आणि बघतोय. तर बघा, मधून पाणी देखील बाहेर आलेलं आहे, हे बघू शकता आपण इथे बघा, आतलं पाणी. पण हा फ्लोच तुम्ही बघा, फ्लो किती जोरदार आहे.
भयानक. आणि तिथे जर थोडं पुढे गेलं, हे बघा तिथपर्यंत पाणी आलेलं आहे. आता हे उगाच इथे शेड वगैरे आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथपर्यंत येता आलं, नाही तर इथे सुद्धा आपल्याला एंट्री मिळाली नसते, आपल्याला वरतूनच पाणी बघावं लागलं असतं. परंतु नक्कीच हे बघा इथे हा फ्लो आणि हे वरतून जाणारे पर्यटक. नाशिक गंमत जम्मत हॉटेल गोदावरी. तो फ्लो आहे आतला, व्हिडिओ चालू व्हिडिओ. <laughs> हा, सो अशी ही परिस्थिती आणि महापूर नक्कीच म्हणू शकता तुम्ही गोदावरीला आलेला आहे. Not only in Nashik but जेवढे पण महाराष्ट्रामधले जिल्हे, खतरनाक पाऊस. काल रात्रीपासून जोरदार असा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आता थोडासा उघडला होता. सो आता आपण वरतून टॉप व्ह्यू बघू. खाली जाऊन तर आपण बघितलं.
खतरनाक आहे भाई.
स्पीड बघ ना पाण्याला किती, ये बात.
आणि मला एक दरवाजातून पाणी नाही.
हा हे बघा.
हेच मला लय दिवसाचं पाहायचं होतं बरं का. ते आज नशिबात होतं.
बघा हे टॉप व्ह्यू आपण बघतोय वरतून, या ब्रिज वरतून. स्पीडच एवढं आहे पाण्याला आणि पात्र पण मोठं आहे इथे.
पात्र मोठं आहे.
आता आपण JIT college नाशिकमधील ज्यावेळेस आपण गंगापूर गावाकडे जात असतो, सो गंगापूर रोड आणि JIT college हे पुढे गंमत जम्मत हॉटेल इकडे, आणि जिथे आपण आता गोदावरीचा पूर देखील बघितला. हा JIT कॉलेजचा बोर्ड. तर तुम्हाला परिस्थिती दाखवते बघा. हे JIT कॉलेजचा बोर्ड, हे एंट्री आणि पाणी बघा, पाणीच पाणी साचलेलं आहे. आणि इथली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रानमाळा गोवर्धन, सो तिथे देखील पूर्ण पाणी साचलं, अक्षरशः रस्त्यावरती पाणी आहे. आत तर पाणी आहेच आहे, पूर्ण पाणी बघा, मध्ये जायला देखील चान्सच नाही काय. सो ते लहानपणी आपण जे गाणं म्हणायचो ना, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय. सो ही अशी परिस्थिती, ते गाण्याचं व्हिज्युअलायझेशन आणि हे प्रॅक्टिकली आपण इथे बघतोय आता. तर पूर्ण तळं साचलेलं आहे, शाळा आणि कॉलेज दोघांसमोर, त्याच्यामुळे सुट्टी तर स्वाभाविकपणे या ठिकाणी भेटणार म्हणजे भेटणार. वॉटर लॉगिंग. तर ही पूर परिस्थिती आणि हे पावसाची परिस्थितीमुळे तयार झालेलं हे JITच्या आजूबाजूचा परिसर.
स्वतः आपण JIT college जवळ आहे. हा बॅक साईडला तुम्ही बोर्ड बघू शकता JITचा. तो इथे थांबण्यामागचं कारण एकच, आपण बघायला गेलो होतो पूर, तो बघितलाय, परंतु इथे जाताना बाग आहे, तुम्ही बघू शकता. ही पूर परिस्थिती बघा इथे, ती तुम्हाला मी कव्हर करतो आता. हे गन्नी बाई बघा, थोडंसं चर्चा वगैरे करताना स्थानिक लोकांची. तिथे पाणी काढताय की काय करताय माहीत नाही. मे बी ते पाण्याचंच काहीतरी विल्हेवाट लावण्याची सोय करताय, त्याच्यामुळे ते दोघं तिथे आहेत आणि आपले गन्नीबाई त्यांना विचारतायत. सो हे पूर परिस्थिती आणि हे आजूबाजूला साचलेलं पाणी शाळा आणि कॉलेजच्या समोर, हायवे टच.